चला, मला तिथली फुलं घ्यायची.
काय घ्यायचंय?
फुलं. या तिथं.
रोज मोठं माझ्या पदरात मोठं फुल पडलंय, आणखी कुठली फुलं घेते? हा, फुलं घेते. कुठे गेली का?
काय म्हणताय? तुमचा काय पाय रुतला नव्हे?
आग पाऊस पडलाय.
तुम्हाला काय 9 महिन्यात पोट आलंय?
ए बाया, पाऊस पडलाय का?
जड घ्यागत बसताव. तुम्हाला काय पावसात काय रुतलाय सवय? ते आता मी येऊ का पळत पळत उचलायला?
चिखलानं पाय किती घाण होत्यात. चिखलानं पाय घाण होत्यात ग.
बरं चिखलात रुतलायसा. इकडे या. एखादा बुलडोजर आणू का तुम्हाला उचलायला?
रुतला बाई काटा नंदाचा काना करतो धिंगाणा.
आणू का बुलडोजर?
कशाला बुलडोजर आणती? हायच बुलडोजर कमी आहे वय.
有人。
काय समोर बुलडोजर आहे की फुलं तोडतंय.
या नवऱ्याला
असल्या
दगड मारली पाहिजेत, ती मी फुलं मारती या.
वा वा वा.
नशीब समजा नालायकानो.
बहारो फूल बरसाओ. टाका टाका फुलं, टाका टाका. अगं टाकी, छान वाटतंय अगं.
आता आता अजिबात टाकत नसते. तुम्ही जेव्हा मागचीला फुलं तेव्हा मी फुलं देतच नसते.
फुलं नाही देत तर मुका दी मग.
अजिबात नाही.
मुका नाही तर किस दे,
माझा मूड हाप केला.
किस दे.
हीच ते तुमच्या मागं जावं की टवळीला, तुमच्या त्या मैत्रिणीला
कुठल्या टवळीला ग? हे आता त्यांची लग्न होऊन 4 लग्न झाली तिची आपल्याची.
माझ्या डोक्यात गेल्या काल. तुम्ही आठ करा,
हा, 4 लग्न झाली तिची म्हणतोय.
तुम्हाला कोणी अडवलंय?
अगं लग्न होऊन 4 पोरं झाली का असं म्हणायचं तुम्हाला.
बरे झाली. कोणाला?
मला
बाई, अशी अजून तीन कुणाची आहे ती नालायकानो?
आमची शाखा कुठेही नाही. <laughs>
मग अजून तीन कुणाची?
आता तुला मग
होय वा?
तार आहे तिथं व्हाय वा व्हाय वा करू नको.
लागलं.
Oh, no, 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 no.
मला कुठं पाहिजे बायको?
अगं बायको हीच विश्व, विश्व हेच बायको, बायको हीच गुरु, बायको ही शिष्य, बायको हीच पूजा, बायको हीच आचारी.
आणि शेजारीन कोण?
आचारीच म्हणतोय <laughs> अर्चना.
आचारी. आचारी आचारी म्हणूनच तुमच्या घरात तुम्ही आणता असाल, मला माहिती आहे, त्या किचन मध्ये खपवायला.
होय, ते एक वाक्य म्हण की अगं.
तरी नशीब पहिला त्या चुलीवर करायला लागत होता, आता गॅस तर आला. ती बी माझं मीच घेतला नेकलेस घाणवाट ठेवून.
काय ए ए ते हे एक वाक्य म्हण की.
नाही जड ग, मला त्या पाल्यावर स्वयंपाक करायला लावत होतो.
अरे ते फेवरेट वाक्य म्हण की तुझं ग.
कुठला?
मी आहे म्हणून राहिली, मी आहे म्हणून टिकली.
आता नसते म्हणत काय
दुसरी असती तर कुठे गेली असती का?
मसनात.
आयो, आज गरम झालं. आज इंजिन लय गरम झाले आमचं. काय झालं?
काय नाही.
अयो,
चला.
तू चल, तू रेस काय चला चला मागे लावलंय का? आता काय करा हे बघा.